मंडळींनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता आजोबा त्या मंजूच्या हातचं जेवण खातात आणि त्यांचं मन तृप्त होतं. तर ते खूप खुश झालेले असतात मंजूवरती आणि म्हणत असतात की खूप छान जेवण बनवलं, मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच असं जेवण खाल्लं आहे चुलीवरचं. तर आता ते म्हणतात की माझ्याकडून तुला दोनशे रुपये गिफ्ट आणि ते म त्या मंजूला दोनशे रुपये देतात. तर आता इकडे सगळ्यांचे जेवण वगैरे होतात. आजोबा तिथे बसलेले असतात, ते सगळ्यांना बोलावून घेतात आणि म्हणतात की या इकडे. आणि जो जयदीप असतो त्याला म्हणतात की जा माझी तिथून ती पिशवी घेऊन ये. आणि ते घेऊन येतो ती झोळी. तर आता त्या झोळीतून ते आजोबा त्याच्यातून पैसे ते हार काढतात आणि हार काढल्यावरती आता ते सगळ्यांकडे बघतात आणि हार कोणाला द्यायचं हे ठरवत असतात. मम्मी साहेबांना वाटतं की मलाच तो हार देणार आहे. तर आता ते मंजू आणि सत्या उभाच असतात. तेवढ्यात तिथे जे आज ते आत्या असते, आत्या आतोबांना घेऊन त्या मंजूसांच्या घरी येते आणि म्हणते की कुठं गेला तो नगरसेवक सत्यजित सुर्वे, ए इकडं चल. आणि सत्या तिथे येतो, म्हणतो की काय झालं आत्याबाई? तर आता लगेच आत्या म्हणते की तुम्ही माझ्या नवऱ्याला काय कामाला लावलं, म्हणे मोठ्या ऑफिसमध्ये कामाला लावलं आणि कुठं कामाला लावलं तुम्ही माझ्या आत्याला, माझ्या नवऱ्याला, तुम्हाला कळतंय का? तर आता मंजू पळत येते आणि म्हणते की अक्का आते शांत हो, आते शांत हो, अगं इथे आजोबा आलेले, काका आजोबा आलेले, त्यांनी ऐकलं तर खूप तमाशा होईल, शांत हो तू. तर आता लगेच आत्या म्हणते काही नाही, कोण नाही काका आजोबा बिजोबा. तेवढ्या तिथे जे काका आजोबा असतात ते म्हणतात कोण रे, कोण एवढ्या मोठ्याने आरडाओरडा करतायत? तर आता जे आतोबा असतात ते लगेच मम्मी त्या आत्याबाईच्या पाठीमागं जाऊन लपतात. आता इकडं सत्या आणि मंजू घरावर येतात आणि सत्या आणि मंजू तिथे एकमेकाशी बोलत असतात. सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही काही काळजी करू नका, मी तुमच्यासोबत आहे ना, त्यामुळं तुम्हाला कुठे जायची आणि काही करायची गरज पडणार नाही आहे. आपण दोघं मिळून जे काही करायचं आहे ना ते सगळं करूयात, त्यामुळं तुम्ही टेन्शन घेऊ नका, मी कायम तुमच्यासोबत आहे असं म्हणतात. तर आता बघूया नक्की पुढच्या भागात काय होणार आहे, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.